मागील चार दिवसांपासून राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. असं असलं तरी राज्यात एक जून ते नऊ जुलै या दरम्यान सरासरी पावसाची नोंद झाली आहे. राज्यातील छत्तीस पैकी तेवीस जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाही, तर दुसरीकडे आठ जिल्ह्यात साधारण तर पाच जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. हवामान विभागानं आज राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज बुधवार दहा जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती वाढली आहे की कमी झाली आहे, सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात सात हजार आठशे चव्वेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात चव्वेचाळीस पॉईंट चार टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकोणीस पॉईंट पासष्ट टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस छत्तीस पॉईंट पासष्ट टक्क्यावर आहे.